Paṭiggaṇhantu bhojanaṃ madhuraṃ imaṃ. Adhivāsetu no bhante bhojanam parikampitaṃ anukampāya upādāya paṭiggaṇhantu muttamaṃ. या ठिकाणी आपण संघाला विनंती केलेली आहे, हे मुनिवर, तुम्हाला आम्ही जे भोजन दिलेलं आहे, कृपा करून त्यांचा आपण स्वीकार करावा. आता आपण याचना विनंती केल्यानंतर हा संघ त्या अन्नाचा स्वीकार करणार आहे. तर या ठिकाणी जे श्रामणेर आहेत, मी म्हणतो त्याप्रमाणे श्रामणेरांनी या ठिकाणी बोलायचं आहे. Imaṃ suppavyañjanānaṃ sāriṇaṃ sampanna-bhojanānaṃ udakaṃ varaṃ buddhassa pūjemi. Dutiyampi imaṃ suppavyañjanānaṃ sāriṇaṃ sampanna-bhojanānaṃ udakaṃ varaṃ dhammassa pūjemi. Tatiyampi imaṃ suppavyañjanānaṃ sāriṇaṃ sampanna-bhojanānaṃ udakaṃ varaṃ या ठिकाणी संघाला दिलेला आहे. संघातील प्रत्येक श्रामणेराने त्याचा स्वीकार केलेला आहे. आता संघाने तो फलाहार घ्यायचा आहे आणि तुम्हाला जे पात्र दिलेलं आहे त्या पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे, अथवा जे ताट दिलेलं आहे ते ताटसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि या ठिकाणी जे उपासक बसलेले आहेत, संघाने तो फलाहार आपल्या हातात घ्यायचा आहे. आता उपासकाने सोडून द्यायचा आहे.